वार पहले हे वारंवार पहिल्या दिवसापासून मी सांगतोय की हे एवढे आरोपी पकडलेत म्हणून आपलीतली दहशत मिटली किंवा यांचा गुंडारा संपला असं नाहीये आहे यांचा गुंडारा ज्यांचे पाळमुळं खूप खोलवर आहेत याला कुणाची राजकीय पाठिंबा आहे का हे कशाच्या जीवावर करतात आणि या जिल्ह्यामध्ये एवढी दहशत निर्माण करतात यांना जर तुम्हाला सर्वांना यांचे पाळंमुळं खोडून काढायचे असतील या सर्वांना अटक झाली पाहिजे सर्वावर कारवाई झाली पाहिजे हुडकू हुडकू केले को पाहिजेत म्हणतो मी बरेच विषय आहेत आणखी बोलायसारखे विषय आणखी एकदा प्रेस घेऊन मी एक दोन दिवसात घेणार आहे त्याच्यात मी बरेच विषय खुलासे करणार आहे मला काही गोष्टीवर बोलायचंय पण आता ठीक आहे जे आहे ते पण या गोष्टीचं कुणीही म्हणजे गांभीर्यानं घेतलं नाही तर आपल्याला कुठेही अडचण येऊ शकते अशा पद्धतीने बीड जिल्ह्यामध्ये यांची पाळमुळ आहे का करू नाही त्यांनी मागणी कारण बीड जिल्ह्याच्या प्रशासनामध्ये जे झेलर आहेत ते वारंवार आम्ही बोलतोय की नवीन आलेला आरोपी बाहेर पाठवतात आणि हे जे आरोपी याच्या अगोदर नवीन आलेला बाहेर पाठवायचा तर महाधव मुंडे हे जे दोन चार होते माधव मुंडे हे सगळं ते यांना अगोदरचे असताना यांना उचललं आणि ह्यांना तिथंच ठेवलं काय कारण आहे मग यांना जर ही नंतर जर अगोदरचा आरोपी होता तो तर तो तिथं ठेवायला पाहिजे आणि नंतर आलेला आरोपी बाजूला ठेवायला पाहिजे होता नाही ठेवलं आणि यांना आणखी काय कट रचायसाठी एकत्र ठेवलंय काय का केले माहित नाही पण या भीडमधून या आरोपीना उचललं पाहिजे असं वारंवार सांगून सरकार महोदय काय करते माहित त्याच्याकडे मागणी मागणी केली ऑलरेडी ऑलरेडी मी मागणी केलेली आहे याच्या संदर्भात माझी मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा मी ती ती हो भेट घेतलेली आहे मी ते कुणाशी बोललो नाही त्या दिवशी लगेच पहिलगामचा हल्ला झाला म्हणून मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा माझी भेट झाली मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही याच्यात लक्ष घालतोय पूर्ण घातलो आहे मी प्रत्येक गोष्टी कुठले जे आरोपी आहेत त्यांना कुणालाही पाठीशी घालणार नाही असं त्यांनी शब्द दिलेला आहे असं वारंवार त्यांनी दिलेलं आहे तर ते प्रत्यक्षरित्या काय काय करतील माहीत नाही रेल्वेचं काम करून घेणं वेळेत ही माझ्या म्हणजे माझ्यावर लोकांनी टाकलेला विश्वासाचा एक भाग म्हणून माझी जबाबदारी त्याच्यात मी प्रत्येक महिन्याला त्याची मंथली मिटिंग घेतोय मी आतापर्यंत पाच सहा मिटिंग घेतल्या बीड बीड रेल्वेच्या संदर्भात मी दिल्लीला पण रेल्वे बोर्डामध्ये सुद्धा मिटिंग घेतलेली आहे त्यांच्या चेअरमन सोबत चर्चा झालेली मिनिस्टर सोबत चर्चा झाली या सर्वच्या बाबतीत आपण बीड पर्यंत आता रेल्वेची हाय स्पीडली चाचणी केलेली आहे त्याच्यामध्ये फक्त ते सिग्नल्स काही ठिकाणी लावायचे राहिलेत आणि जी रेल्वे चालवायला लाईट लागणार आहे त्या लाईटचं सबस्टेशन ला जी तुमच्या आष्टीला होते त्या सबस्टेशनला स्टेशनला जे बावीस टावर लागणार त्याच्यातले अकरा टावर उभं राहिलेले आहेत आणि अकरा टावरचं इरेक्शन चालू आहे त्याच्यामुळे ते जवळपास एक महिन्याच्या आत होईल असा अंदाज आहे एक महिन्यात जर ते झालं तर मे जूनपर्यंत बीड पर्यंत तरी रेल्वे चालू होईल आणि त्याच्यानंतर आता परत स्लोली स्लो चाचणी म्हणजे प्राथमिक चाचणी जी असते ती सुद्धा आपण वडवणीपर्यंत केलेली आहे आणि पुढच्या महिन्यापर्यंत म्हणजे जोपर्यंत रेल्वे चालू होईल तोपर्यंत शिरसाळेपर्यंतची चाचणी पूर्ण होईल आणि हाय स्पीडली वडवणीपर्यंत कशी करता येईल त्याच्यात काही ओव्हरब्रिज आहेत किंवा ब्रिज आहेत असे काही ब्रिजेसचे कामं राहिलेले थोडेफार होत राहतील पण काम ट्रॅक फास्ट ट्रॅक वर चालू आहे ट्रॅक लावणं सुद्धा चालू आहे आपल्याला पुढच्या वर्षीच्या डिसेंबर महिन्यापर्यंत पण पर म्हणजे मी एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत रेल्वेचं काम पूर्ण करायचंय आणि रेल्वे इथून एकदा मुंबई पर्यंत न्यायची आणि तिथून दिल्लीला मला जायचंय सिलगाम हल्ला जो आपल्या टे ते, टेरेस्ट लोकांनी टुरिस्ट लोकांवर केला हा खऱ्या अर्थानं आपल्या लोकशाहीमध्ये आपण सगळेजण खुल्या सगळ्या देशात कुठेही फिरू शकतो पण ही विरोध बाहेरच्या देशानं जी एक आपल्याला टेररिस्ट आपल्यावर आक्रमण करतात ह्या भेळ हल्ल्याचं मी समर्थन करणार नाही सर्वजण याच्या विरोधातच असतो पण हा जो हल्ला झाला हा हल्ला मानवतेला काळी तपासणार का आहे तर जे आपले लोक गेले होते त्या लोकांना असं जातीवाचक विचार केलं पण तिथल्या लोकांनी खूप साथ देऊन आपल्या सर्व जे पर्यटक आहेत या पर्यटकांना साथ दिली अशा प्रतिक्रिया बघायला मिळत आहेत आणि पर्यटक लोकांनी सुद्धा प्रत्येकाने पर्यटकांना साथ देऊन तिथल्या गाव गाव जी गावचे लोक आहेत किंवा त्या काश्मीरमध्ये पहिलगावचे जे लोक आहेत त्या सर्वांनी जनतेने सुद्धा साथ या सर्वांना दिली त्याबद्दल त्यांचंही कौतुक केलं पाहिजे जे आता जे टेरेरिस्ट आहेत यांचं तर कोणी कौतुक करणार नाही हे लोकांना तर म्हणजे सापडू सापडू गव्हर्नमेंट न मारलं पाहिजे आणि याला आपण जर कोणी याला परकीय देश कुणी जर दे त्यांना साथ द्यायचा असेल तर त्याच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली पाहिजे त्या देशाच्या विरुद्ध सुद्धा गव्हर्नमेंटने घेतली पाहिजे आणि या सर्व प्रकारामध्ये म्हणजे आपल्या सरकार म्हणून कुठल्या जरी पक्षाचं असलं तरी सर्व पक्षाच्या लोकांनी या गोष्टीसाठी सरकारसोबत राहिलं पाहिजे मी पण सरकारसोबत म्हणजे आमच्या पक्षांचं सुद्धा समर्थन सरकारला या बाजूत आहे